इयत्ता पाचवी स्काॅलरशीप विषय इंग्रजी. आजपर्यंत आपण दहा धडे झालेले आहेत आपले शिकून. आज आपण अकरावा धडा बघणार आहोत इंग्रजीचा, पार्ट्स ऑफ the body म्हणजे शरीराचे अवयव. पेज नंबर फोर्टी एट सगळ्यांनी काढा. नवनीतच्या गाईडमधील भाग दोन, इंग्रजी विषय, अकरावा धडा. तर बघा, इयत्ता पहिलीपासून आपण शिकत आलेलो आहे. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पार्ट्स ऑफ the body. मग कुठले कुठले आहेत parts of the body? Head, बरोबर, eyes, nose, mouth, teeth, ears, neck, chest, shoulders, hands, fingers, stomach, thigh, knee, legs, toes. बरोबर का? हं. तर बघा, हे सगळ्यांना पार्ट्स ऑफ the body माहिती आहेत. त्याच्यावर आता कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात धडे या प्रश्नपत्रिकेमध्ये इंग्रजीच्या, तर ते आपल्याला बघायचे. तर क्वेश्चन नंबर वन मी वाचते, तुम्ही बोट ठेवा, सगळ्यांनी लक्ष द्या. Choose the correct option to fill in the blank. पुढील मोकळ्या जागी भरण्यासाठी योग्य शब्द निवडा. आता तुम्हाला इथं काय दिलेलं आहे? पिक्चर कशाचं दिलेलं आहे? आईज. मग आईजचा उपयोग काय होतो? सी. सी म्हणजे बघणे. आईजनं काय करतो आपण? बघतो, सी. तसं पुढचं पिक्चर दिले कशाचं? नोज. मग नोजनं काय करतो हे तुम्हाला पर्यायामधून शोधायचं आहे. See, eat, hear, smell. Smell. आपण नाकाने काय करतो? वास घेतो. स्मेल म्हणजे वास घेणे. म्हणून पर्याय क्रमांक चारला गोल केलेला आहे. किती जणांना समजलं हे? म्हणजे पार्ट ऑफ the body हे तर माहिती आहेत, पण त्याच्यावर, त्या ज्ञानावर आधारित प्रश्न कसे विचारले जातात ते आहे स्काॅलरशीप. काय आहे? स्काॅलरशीप. स्काॅलरशीप म्हणजे असं काही वेगळं नाही आहे, फक्त तुमचं नॉलेज जे आहे ते प्रश्नाच्या रूपानं तुम्हाला उत्तरं सोडवता येतात आहे का हे बघितलं जातं. ठीक आहे, दुसरा क्वेश्चन बघा. दुसरा क्वेश्चन आहे, Which body part is used for lifting something? म्हणजे काय? एखादी वस्तू उचलण्याकरिता शरीराचा कोणता अवयव वापरला जातो? वस्तू उचलण्याकरता आपल्या शरीराचा कुठला अवयव वापरतात? Feet, eyes, ears, hands. आपण समजा पेन उचलायचं आहे आपल्याला, तर पेन उचलताना काय करतो आपण? हँडचा वापर करतो. म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. मग काय करायचं, जर तुम्हाला इंग्लिशमध्ये एखादा शब्द वाचताना जड जाते किंवा समजत नाही, तर तुम्ही खाली मराठीत पण प्रश्न वाचू शकता ना, आणि पर्याय तर सोपेच असतात. काय झालं रे, कोण बोलतंय?
पर्याय तर तुम्ही वाचू शकता ना, सोपे असतात ते पर्याय. ठीक आहे. क्वेश्चन नंबर थ्री बघा, प्रश्न आहे, Which is the most important part of our body? आपल्या शरीराचा सर्वात महत्त्वाचा अवयव कोणता? आणि पर्याय दिलेत, ऑप्शन्स दिलेत, I, hand, brain, nose. बघा, आपल्या शरीराचा सगळ्यात महत्त्वाचा अवयव ब्रेन आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीनला गोल केलेला आहे. आता चौथा question, Which body part controls the movements of the entire body? बघा, मग मराठीत त्याचा अर्थ काय होतो? शरीराच्या सर्व हालचालींवर शरीराचा कोणता अवयव नियंत्रण ठेवतो? आपलं हे जे शरीर चालतं ना, तर ह्याच्यावर नियंत्रण कोण ठेवतो? कोण सूचना करतो? बघ, खा, पी, झोप, हे सगळं. तर पर्याय आहेत हार्ट, ब्रेन, I, leg. आपला मेंदू काय करतो? ब्रेन काय करतो? आपल्या शरीरावर सगळीकडं नियंत्रण ठेवतो ब्रेन. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. आणि पाचवा क्वेश्चन बघूया अजून आपण. If breath nose, जर ब्रीथची जोडी नोज असेल, हां, ब्रीथ्स म्हणजे श्वास, ब्रीथ म्हणजे काय? श्वास. नोज असेल, then voice. Voice म्हणजे काय? आवाज. व्हॉइस म्हणजे काय? श्वास नाकाशी संबंधित आहे, तर आवाजाशी संबंधित काय आहे? आवाज. मग पर्याय बघा, नेक, थ्रोट, चिक्स, चिन. क- कुठून येतो आवाज आपला? थ्रोट. थ्रोट म्हणजे काय? घसा. कुठून येतो आवाज? घशाला इंग्रजी शब्द काय आहे? Throat. Throat, T H R O A T, throat. मग हे थ्रोट हे उत्तर पर्याय क्रमांक कितीमध्ये आहे? म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे आणि आपण दोनला गोल रंगवायचा आहे. किती जणांना समजले प्रश्न कसे विचारले जातात? मग तुम्हाला सोडवता येतील का? ठीक आहे. अजून आपण काही क्वेश्चन घेऊया. पेज नंबर सगळ्यांनी फोर्टी नाईन काढा. बघा, त्याच्यातला क्वेश्चन बघा, फोर्टी नाईन पेजवरचा. On which part of our hand do we wear a watch? आपण हाताच्या कोणत्या अवयवावर, म्हणजे कोणत्या भागावर, आता इथं हाताचा अवयव नको आहे, हाताचा भाग हा शब्द पाहिजे होता. हाताच्या कोणत्या भागावर घड्याळ घालतो? मग हाताचे भाग पण आपल्याला माहिती पाहिजेत. Palm, arm, wrist, elbow.
रिस्ट म्हणजे काय? आर्म. अरे आर्म म्हणजे हे इकडचे, इथले हे आर्म म्हणजे बाहू, इथला भाग. आपण इथं घड्याळ घालतो का? नाही ना. कुठं घड्याळ घालतो? रिस्ट म्हणजे काय? मनगट. काय म्हणतात त्याला मराठीत? मग रिस्टवर घड्याळ घालतो, रिस्ट वॉच. म्हणून तर शब्द काय त्याचा? Wrist watch. रिस्टचं स्पेलिंग सांगा बरं सगळ्यांनी, काय रिस्टचं spelling? W R I S T. म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. समजते का? आता ह्याच्यात बघा तुम्ही प्रत्येक प्रश्नामध्ये पार्ट्स ऑफ the body या धड्याच्या प्रत्येक प्रश्नामध्ये फक्त शरीराच्या भागावरून प्रश्न आहेत. कुठं थ्रोट, कुठं रिस्ट, कुठं आर्म, कुठं हँड्स, कुठं ब्रेन, कुठं नोज, कुठं आईज, है ना? मग आपल्याला भाग तर माहिती आहेत, पण आपल्याला योग्य पर्यायातून ते उत्तर शोधता आलं पाहिजे. समजलं? बघा, तर अशा पद्धतीने या धड्यावरचे प्रश्न विचारले जातात. आपण काही प्रश्न सोडून घेतलेले आहेत. आता तुम्ही सगळ्यांनी फोर्टी नाईन पेज नंबर काढा. फोर्टी नाईन, फिफ्टी काढलं? फोर्टी नाईन आणि फिफ्टी या पानावर असे बरेचसे प्रश्न सरावासाठी दिलेले आहेत. ते तुम्ही आज घरी जाऊन सोडवायचे आहेत, सराव करायचा आहे आणि न येणारे प्रश्न मला विचारायचे आहे. तुमच्या शंका दूर केल्या जातात का नाही? तुम्ही जर एखादा प्रश्न माझ्याकडे विचारायला आला तर त्याचं उत्तर तुम्हाला मी देते का नाही? मोनाली, समजताय? पण मला पण कळतं की मग तुम्ही घरी अभ्यास करताय का नाही. तुम्हाला जर प्रश्नच पडत नसतील तर मी असं समजणार की तुम्ही अभ्यासच केलेला नाही घरी. प्रश्न कुणाला पडतात? जो कोणी तर प्रश्न सोडवायला गेलाय, कोणी तर वाचायला गेले, तेव्हाच त्याला प्रश्न पडतील, है ना? तर बघा, तर या धड्यावरचा स्वाध्याय तुम्ही सोडवून आणा आणि न येणारे प्रश्न आपण घेऊया परत. ठीक आहे.